पुण्यातील लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन सोहळ्यादरम्यान एका पोलीस अधिकाऱ्याने मातंग समाजाचा आक्षेपार्ह भाषेत उल्लेख केला. या घटनेमुळे उपस्थित समाजातील बांधवांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं. काही काळ पोलीस आणि उपस्थित नागरिकांमध्ये बाचाबाचीही झाली. दरम्यान वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्याकडे नागरिकांनी सदर पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली व लवकरात लवकर संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करू, वेळ पडल्यास निलंबनही करू, असं आश्वासन पोलीस अधिकारी विक्रांत देशमुख यांनी दिलं. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहूयात.
साहेबांचा नंबर घ्या, साहेबांचा नंबर घ्या, साहेबांचा नंबर घ्या.
सगळ्या पुणे शहरातले बंदोबस्त.
मला एकच म्हणायचंय, आज त्या पोलिसाची नोकरी पोलिसाची होती. पोलिसाचं काय काम आहे? कुत्र्याचं काम आहे, कुत्र्याचा पट्टा गळ्यात असतो एवढाच.
डीसीपी साहेब एवढा मोठा एसपी रँकचा ऑफिसर, त्यांनी तुम्हाला सांगितलं की आपण कोण माणूस आहे ते बघू.
जय लहूजी! पोलीस प्रशासन हाय हाय! पोलीस प्रशासन हाय हाय! जय लहूजी! जय लहूजी! जय!
आजच्या घडीला पुण्यामध्ये आज ही जी ऐतिहासिक घटना घडलेली आहे, त्या घटनेच्या दिवशी मुख्यमंत्री दोन्ही आणि मंत्री, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही इथं उपस्थित असताना आज जो काही सोन्यासारखा कार्यक्रम झाला, या सोन्यासारख्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचं काम इथे पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी, जोही कोणी विटला असेल, जोही कुठला व्यक्ती अधिकारी असेल, त्या व्यक्तीने केलेला आहे. समाजाला सपशेल, समाजाला सपशेल, समाजाला सपशेल, समाजाला सपशेल तो थर्ड क्लास समाज आहे असं म्हणतोय. म्हणजे याचा अर्थ काय की पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्याला सुद्धा एवढा मोठा कुठला हिंमत आलेली आहे की तो संपूर्ण समाजावर असा ठपका ठेवतो. कुठलाही अधिकारी असला तरी त्याला इथे बोलवून त्यांनी संपूर्ण समाजाची माफी मागायला पाहिजे व त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आमच्या समाजाच्या वतीनं सर्वांची आमची मागणी आहे. एवढं आम्ही बोलतोय व आमची त्यांनी माफी मागितली पाहिजे व प्रशासनाने त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आमचा समाज थर्ड क्लास कसा हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. एवढंच मला सांगायचंय, थांबतो. जय लहुजी, जय भीम, जय अण्णा.
आरोप लावलेले आहेत, ते खरं आरोप आहेत. तर तुम्ही जे काय झाले प्रकरणाची
शांत शांत.
हो, त्या जे कोणी असेल त्याच्यावर निश्चित कडक कारवाई केली जाईल. हो हो, 100%. होय होय, ओके.
आता इथं बोलवा, इथं समाजाची
पाहू शकतो
ताई ताई थांबा जरा. येथे बनता न्यायासाठी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आले होते. सोबतच इथं काही महिला ज्या आहेत त्यांनी एक आक्षेपार्ह आरोप जे आहेत ते पोलिसांवरती केलेले आहेत. ताई, नक्की काय झालं, काय घटनाक्रम होता?
गाडी निघाली म्हणून आम्ही त्या साईडनी या साईडला आलो. आम्ही सगळे आलो. मी एकटी पुढे होते. एक लेडीज पोलिसाचे कपडे घातलेले आणि एक जेंट्स, म्हणजे तो माणूस जो बोलला ना, तो माझ्या बाजूनेच असा चालला होता. ती लेडीज त्याला काहीतरी बोलली, ते मला नाही माहिती, पण तो डायरेक्ट जोरात बोलला की एकदम थर्ड क्लास समाज आहे हा. हे बघा हा माणूस, त्याचा मी फोटो काढलाय.
काय काय झालं ताई? कोण कोण हे तुमच्यामधलं कोण कोण त्या घटनास्थळी उपस्थित होतं?
मॅडमनी लगेच चालू केलं. आम्ही एकनाथ साहेबांना बघण्यासाठी आलो होतो. गप, कोणी ऐकन बोलू नको. माझ्या समोर केलं आणि त्या लेडीजला पण माझ्या समोर आलं. मी सांगते कोण होती ती. आणि ह्याला पण समोर आलं शांत बस.
आणि वरनं ती लेडीज म्हणती शांत
कोणी ऐकन, तिने लगेच तिकडे तिकडे बघितलं आणि त्याला गप्प केलं
आणि घेऊन गेले ते ताबडतोब.
आणि त्याला पुढे घेऊन गेले.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, मातंग समाज जो आहे तो फारच मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला इथं पाहायला मिळतोय आणि सोबतच त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मातंग समाजाची माफी मागावी अशा प्रकारची भावना जी आहे ती देखील इथं या लोकांनी उद्भवून दाखवली आहे. कॅमेरामॅन निशिकांत सोबत मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.